जशी आली तशी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी चळवळी आल्या. मला सांगायचं ह्याचं कारण, माझ्या आयुष्यातील पहिला मोर्चा मी प्रवरानगरला काढला. शाळा बंद केली आणि शाळा बंद करून पोर्तुगीजांचा निषेध करण्याचा हा मोर्चा मी काढला. माझ्या सार्वजनिक जीवनाची सुरुवात ही इथून सुरू झाली. आम्ही मोर्चा काढला, कारखान्यावर गेलो, कारखान्याच्या लोकांना सांगितलं कारखाना बंद करा, गोव्याचा सत्याग्रह झाला, हुतात्मे पत्करले, हुतात्मे तयार झाले, आपल्याला हे सगळं बंद करायचं. कारखान्याच्या संस्थापकांच्यामध्ये अनेक लोक होते, अण्णासाहेब शिंदे होते, पद्मश्री विखे पाटील होते, अनेक लोक होते. त्यांनी हा कारखाना उभा केला आणि आम्ही मोर्चा ज्यावेळी काढला आणि कारखाना बंद करा सांगायला आलो, त्यावेळेला विखे पाटील म्हणजे पद्मश्री पहिले विखे पाटील हे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी आम्हाला लोकांना विचारलं, पोरांनो काय तुमचं म्हणणं आहे? मी सांगितलं कारखाना बंद करा, पोर्तुगीजांचा निषेध करायचा आहे, हिंदू हत्या झालेली आहे. त्यांनी सांगितलं मी कारखाना बंद केला तर तुमचा गोव्याचा प्रश्न कसा सुटेल? आमच्याकडे काही उत्तर नव्हतं. आम्ही सांगितलं काही नाही, कारखाना बंद करा.